आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. भारत दहशतवादी हल्ल्याचे चोख प्रत्युत्तर देणार. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा जीव गेला. या भ्याड हल्ल्याचे रावळपिंडी कनेक्शन सामोरे आले आहे. रावळपिंडीत बसून हल्ल्याचे नियोजन करण्यात आल्याची माहिती उजेडात आली आहे. आता बालाकोटची पुनरावृत्ती करण्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात सव्वीस पर्यटकांना जीव गमवावा लागला. दहशतवाद्यांनी हिंदू पर्यटकांना टार्गेट केले, त्यांचा धर्म विचारून गोळीबार केला. या भ्याड हल्ल्याने देशभरात संतापाची लाट उसळली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सौदी अरबचा दौरा अर्धवट सोडून भारतात परतले आहेत. त्यांनी तातडीने दिल्ली येथे उच्चस्तरीय अधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत परराष्ट्रमंत्री डॉक्टर जयशंकर, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल, परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री हे उपस्थित होते. या बैठकीनंतर भारत या दहशतवादी हल्ल्याला मोठे प्रत्युत्तर देण्याच्या तयारीत असल्याचा दावा करण्यात येत आहे. आता बालाकोटची पुनरावृत्ती करण्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या दहशतवादी हल्ल्याचा कट पाकिस्तानातील रावळपिंडीत शिजल्याचे सामोरे येत आहे. भारतातील हस्तकांच्या मार्फत पाकिस्तानातील दहशतवाद्यांनी हा हल्ला केल्याचे समोर आले आहे. पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवटीसाठी हमारा देश संघटनेचे आंदोलन.
पश्चिम बंगालमध्ये हिंदू बांधवांवर सातत्याने अत्याचार होत आहे, तसेच तेथे कायदा आणि सुव्यवस्था पूर्णतया बिघडली आहे. याची दखल घेऊन त्या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी हमारा देश या संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीसाठी बुधवारी सकाळी टिळकवाडी परिसरात आंदोलन छेडण्यात आले. पहिल्या रेल्वे गेट येथून आंदोलन फेरीला सुरुवात करण्यात आली. तेथून देशमुख रोड मार्गे जाऊन आरपीडी कॉर्नर या ठिकाणी निदर्शने करण्यात आली. यापूर्वी हमारा देश संघटनेने पंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री आणि खासदार यांना एक निवेदन सादर केले होते. निवेदनात पश्चिम बंगालमधील हिंदूंवरील अमानुष अत्याचाराचा निषेध करण्यात आला होता. तसेच हिंदू समुदायाचे रक्षण करण्यासाठी केंद्र सरकारला या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्याची विनंती करण्यात आली होती. पश्चिम बंगालमधील गंभीर परिस्थितीवर निर्णायक कारवाई करण्यासाठी केंद्र सरकारवर दबाव आणणे हा या मोर्चाचा उद्देश होता. या निषेध मोर्चात संघटनेचे अनेक समर्पित सदस्य सहभागी झाले होते. यामध्ये व्यंकटेश शिंदे, माजी उपमहापौर आनंद चव्हाण, अजित पाटील, ऋषिकेश गुर्जर, संदीप भिडे, सम्राट गोडसे, प्रसाद वेर्णेकर, मुकेश वेर्णेकर, नागेश कांबळे, शशिकांत घाटगे, मल्लिकार्जुन कोकणी, विशाखा ओझा, राधिका मिर्जी, वीणा लोकूर, नीना काकतकर, आसावरी भोकरे, योगिनी नाईक, वसंत हेब्बाळकर, श्रीनिवास साखरे, बाळकृष्ण गोडसे, केतन गौरण्णा, परितोष पोद्दार, संदीप पाटील यांचा समावेश होता. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्याकडून दहशतवादी कृत्यांचा निषेध. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान बेळगाव यांच्या वतीने पश्चिम बंगालमधील जिल्हा मुर्शिदाबाद येथे अनेक दिवसापासून सुरू असलेल्या अत्याचार प्रकरणाचा निषेध नोंदविण्यात आला. हिंदू धर्मीयांच्यावर अत्याचार करण्यात येत असून त्याबरोबरच काश्मीर येथील पहलगाम येथे धर्मांध आतंकवाद्यांकडून झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज आंदोलन छेडण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालय येथे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपती तसेच पंतप्रधानांना निवेदन सादर करण्यात आले. गेल्या अनेक दिवसांपासून मुर्शिदाबाद येथे धर्मांध लोकांनी हिंदूंच्यावर अनेक अत्याचार करून त्यांना मारण्यात आलेले आहे. या संदर्भात निवेदनात त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. यावेळी कर्नाटक प्रांतप्रमुख किरण गावडे यांच्यासह जिल्हाप्रमुख विश्वनाथ पाटील, शहर प्रमुख आनंद चौगुले, तालुका प्रमुख परशुराम कोकितकर, तालुका कार्यवाहक कल्लाप्पा पाटील, प्रचारक गोसेवा प्रमुख हिरामणी मुचंडीकर यांच्यासह इतर शेकडो धारकरी कार्यकर्ते उपस्थित होते. पश्चिम बंगालच्या संदर्भात विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे सरकारला इशारा. पश्चिम बंगालमधील हिंदूंवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला तात्काळ आळा घालून त्यांना संरक्षण दिले जावे आणि हे जर तेथील सरकारला जमत नसेल तर पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी विश्व हिंदू परिषद व बजरंग दलातर्फे राष्ट्रपतींकडे करण्यात आली आहे. तसेच याबाबत कठोर कारवाईच्या मागणीचा इशाराही देण्यात आला आहे.
विश्व हिंदू परिषद व बजरंग दल बेळगावचे विजय जाधव, आनंद कर्लिंगनवर, संतोष मादिगर आदींच्या नेतृत्वाखाली या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की भारत हा हिंदू देशप्रधान आहे, तरी या देशात हिंदूंवरच अमानुष अत्याचार होत आहेत. याचे उदाहरणमध्ये सध्या पश्चिम बंगाल आणि मुर्शिदाबादमध्ये दिसून येत आहे. सदर हिंसाचार पाहता पश्चिम बंगाल भारताचा भाग आहे की पाकिस्तानचा अशी शंका येते. त्यामुळे याबाबत कठोर कारवाईचे पाऊल उचलण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. या प्रसंगी विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहलगाममधील हल्ल्याच्या निषेधार्थ श्रीराम सेना हिंदुस्थानचे आंदोलन. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर हल्ला करून अठ्ठावीस जणांचा बळी घेण्यात आला आहे. या दहशतवादी कृतीच्या निषेधार्थ श्रीराम सेना हिंदुस्थान यांच्या वतीने बुधवारी आंदोलन छेडण्यात आले. तसेच प्रशासनाला निवेदन सादर करून दहशतवादाचा बिमोड करण्याची मागणी करण्यात आली. श्रीराम सेना हिंदुस्थानचे अध्यक्ष रमाकांत कोंडुस्कर यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन सादर करण्यात आले. कलम तीनशे सत्तर रद्द केल्यानंतरही काश्मीरमध्ये दहशतवाद्यांचा नंगानाच सुरूच आहे. या दहशतवादाला आळा घालण्यासाठी जम्मू काश्मीरमध्ये केंद्र सरकारने कठोर कारवाई हाती घेऊन आतंकवाद्यांचा पूर्णपणे नायनाट करावा अशी मागणी करण्यात आली. या संदर्भात कित्तूर राणी चन्नम्मा सर्कल येथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर निवेदन सादर करण्यात आले. यावेळी श्रीराम सेना हिंदुस्थानचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. हिंडलगा कारागृहात कायदा जागृती कार्यक्रम संपन्न. हिंडलगा येथील मध्यवर्ती कारागृहात कायदा जागृती आणि मनपरिवर्तन या विषयावर कार्यक्रम संपन्न झाला. जिल्हा कायदा सेवा प्राधिकार, अखिल भारत मानव हक्क संस्था, मध्यवर्ती हिंडलगा कारागृह यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. प्रमुख पाहुणे म्हणून अडवी सिद्धराम स्वामीजी उपस्थित होते. कर्नाटक उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश अरळी नागराज यांच्या हस्ते याचे उद्घाटन झाले. कायदा सेवा प्राधिकरणाचे सदस्य न्यायमूर्ती मुरली मोहन रेड्डी, मानव हक्क संघटनेचे राज्य सचिव सदानंद पाटील आदी उपस्थित होते. अध्यक्षस्थानी प्रभारी मुख्य अधीक्षक व्ही कृष्णमूर्ती होते. काश्मीरमधील हिंदू पर्यटकांच्या हत्येचा श्रीराम सेनेकडून तीव्र निषेध. काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या हिंदू भाविकांच्या निर्घृण हत्येविरोधात बेळगावमध्ये श्रीराम सेनेच्या वतीने तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करीत केंद्र सरकारकडे कठोर कारवाईची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. काश्मीरमधील पहलगाम भागात हिंदू भाविकांवर दहशतवाद्यांनी हल्ला केला आहे. या निषेधात आंदोलन छेडून श्रीराम सेनेच्या वतीने निवेदन सादर करून दहशतवादी घटनेत सामील असलेल्यांवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. श्रीराम सेनेचे बेळगाव जिल्हाध्यक्ष रविकुमार कोकितकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले.
अत्यवस्थ वृद्धाला सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला आधार. न्यायालय आवारात वृद्ध व्यक्तीस अत्यवस्थ अवस्थेत सोडून दिल्याची घटना उघडकीस आली होती. मात्र वकिलांच्या सतर्कतेमुळे त्याचे प्राण वाचले. जिल्हा न्यायालयाच्या आवारातील वाहनतळात एक वृद्ध पक्षाघातग्रस्त अवस्थेत पडल्याचे आढळून आले. ते एकटेच होते. शिवाय अत्यवस्थ अवस्थेत आढळल्याने ॲडव्होकेट रोहित कदम गावी यांनी यंग बेळगाव फाउंडेशनच्या स्वयंसेवकाशी संपर्क साधला. सामाजिक कार्यकर्ते अवधूत तुळवेकर तत्काळ घटनास्थळी पोहोचले. यल्लाप्पा दिवटे व काही वकिलांच्या सहकार्याने त्या वृद्धास तातडीने जिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार सुरू केले आहेत. त्यामुळे तात्पुरता दिलासा मिळाला आहे. काश्मीरमधील घटनेचा बेळगाव बार असोसिएशनकडून निषेध. बेळगाव बार असोसिएशनच्या वतीने काश्मीरमधील घटनेचा निषेध करण्यात आला. पहलगाममधील हिंदूंच्या हत्येमुळे केंद्र सरकारकडून आता दहशतवाद्यांच्या विरोधात कडक कायद्यांची कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. बार असोसिएशनचे अध्यक्ष एस एस किवटसण्णवर यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले. काश्मीरमधील पहलगाममध्ये हिंदूंच्या हत्येची घटना अत्यंत गंभीर आहे. त्याचप्रमाणे अमेरिकेसारख्या देशांमध्ये अशा प्रकारचे कृत्य केलेल्या व्यक्तींविरोधात तात्काळ कडक कारवाई करण्यात येते, तशीच कारवाई भारतातही व्हावी अशी मागणी त्यांनी केली. यावेळी बार असोसिएशनचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.